एका जंगलात एक मोठं सरोवर असतं. त्या सरोवरात का नाही लहान मोठे मासे राहत असतात. आनंदाने इकडे तिकडे विहार करत असतात. त्या सरोवरात एक खेकडा पण राहत असतो. सगळ्यांचं जीवन आनंदानं चाललेलं असतं. मौज मजा करत ते सरोवरात राहतात. तर त्या सरोवराच्या काठावर एक बगळा राहत असतो. तो बगळा अतिशय धूर्त असतो. तो काय करायचा, रोज त्या सरोवरातलं मासं खायचं. नुसतं लहानच नाही हं, मोठं घावल तेवढं मासं खायचा रोज. माशासनी भीती वाटायची तिची. मासे दडून बसायचे, तरी पण ह्यो मा सरोवरात जाऊन मासं पकडायचा, खायचा. तो आला की मासे दडून बसायचे, घाबरायचे बगळ्याला. असं बरीच वर्षे होत्या. त्याचा आपला छंद असतो मासं खाणे, मग कुठलं घावल ते खाणे, असं चाललेलं असतं. परत ते हळूहळू हळू कसं होतं, म्हातारा होत जातो, क्ष शक्ती त्याची क्षीण होत जाते, ताकद कमी होते. मग त्याला मासं पकडणं जमत नाही. सरोवराच्या काठावरच बसून राहायचा, मासं पकडणं जमायचं नाही. मासा रडत बसायचा काठावर. तर काय होतं, एकदा त्याला खेकडा दिसतो आणि खेकडा काय म्हणतो, बगळे मामा का रडताय तुम्ही? अरे काय सांगू म्हणला, मी आता म्हातारा झालोय, माझी शक्ती क्षीण झाली, दुर्बल झालोय मी. आम्हाला वाईट ह्याचं वाटतंय की आता बारा वर्ष दुष्काळ पडतो तसा तो बारा वर्षाचा दुष्काळ येणार आहे. मग ह्या दुष्काळ ह्यो का नाही सगळ्यांना घातक आहे. ह्या सरोवरातलं पाणी सगळं आटून जाणार आहे, मासं तडफडून मरणार आहे, अतिशय वाईट होणार आहे. त्याचंच मला दुःख होतंय रे, त्यामुळं मला रडू येते, तुमच्या सगळ्यांचं मला वाईट वाटतंय. मग खेकडा काय म्हणतो, तुम्हाला कसं कळलं हे? अरे काय सांगायचं, बगळा म्हणतो, आकाशवाणी झाली मला आणि त्यातनं कळलं, बगळ्या तू सगळ्या माशांचं रक्षण कर, सगळ्यासनी सांग दुष्काळ पडणार आहे बारा वर्षाचा आणि त्यांच्यासाठी तू काहीतरी कर. आजपर्यंत पाप केलेस, आता पुण्याचं काम कर. म्हणून मला रडू यायला लागले रे खेकड्या, मी काय करू? असं म्हणल्यावर खेकडा म्हणतो, आता काय करायचं बबडे मामा, बगळे मामा, तुम्हीच युक्ती सांगा. मग बगळा काय म्हणतो, असं करूया बघ खेकडे मामा, इथनं जवळच एक दुसरं एक सरोवर आहे काय, त्या सरोवरातलं पाणी कधी आटणार नाही. मी काय करतो, एक एक मासा रोज नेतो आणि त्या सरोवरात सोडतो. म्हणजे काय होईल, त्या माशासनी पण जीवदान मिळेल. इथलं पाणी आटणार आहे म्हटल्यावर तिथं पाणी असणार आहे, आणि मी असं केल्यानं माझं पुण्य पण धुवून जाईल, पाप पण धुवून जाईल माझं. मग खेकडे मान मामा म्हणतो, बरोबर आहे बगळे दादा तुमचं, तुम्ही असंच करा, मग आजपासूनच कामाला लागतो. मग खेकडे मामा म्हणतो लागा. मग बगळे मामा काय करतो, त्या तळ्यातलं रोज एक एक मासा तिकडं न्यायचा, मासा पलीकडच्या तळ्यात न्यायचा, त्याला एका खडकाव आपटायचा आणि खाऊन टाकायचा. परत यायचा, परत दुसरा मासा उचलायचा, परत खडकावण्याचा, आपटायचा, खाऊन टाकायचा. असं करता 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 तळ्यातलं मासं संपत आलं सरोवरातलं त्या, आणि बगळे मामा झाले धष्टपुष्ट. ही गोष्ट खेकडे मामाच्या लक्षात आली. तो काय म्हणला खेकडे मामा, बगळे मामा बगळे मामा, तुमची तब्येत चांगली जाम दिसायला लागल्या. नाही रे बाबा, मी आता पुण्याईचं काम करायला लागलोय, त्यामुळं माझी तब्येत सुधारायला लागल्या, आता माझी चिंता मिटायला लागल्या, माझं पाप धुवून निघाले, चिंता मिटायला लागल्या, त्यामुळं माझी तब्येत सुधारायला लागल्या. मग असं करत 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 सगळं रोज रोज नेऊन नेऊन त्या बगळ्यानं त्या सरोवरातलं मासं सगळं संपवलं. आता आली पाळी खेकडे मामाची. मग बगळे दादा म्हणला, खेकडे मामा तुम्हाला आता मी नेतो. तर खेकडा काय म्हणला, म्हणाला की रोज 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 मासे नेतोय, पण मधनच मला का नेलं नाही, सगळं मासं संपल्यावरच मला कसा न्यायला लागला. खेकडे मामाला संशय येतो. बर चला म्हणतो येतो. मग बगळ्याच्या चोचीत खेकडे मामा बसत्यात आणि निघाले. तर तिथं जात्यात बघत्यात तर दा त्या खडकावर का नाही माशांचा, काट्यांचा, हाडांचा ढीग पडलेला असतो. तर खेकडे मामा काय म्हणतात, बगळे दा मामा ही ढीग कशाचा हो, एवढं माशांचं काट, माशांचा हाडांचा ढीग कशानं पडलाय?
अरे मूर्खा, बगळे दादा म्हणतो, अरे मूर्खा, तुला काय वाटलं दुसऱ्या सरोवरात मी मासे नेऊन सोडलेत काय? अरे मीच आणून दगडा आपटून सगळे मासे खाल्लेत म्हणतो. आता मी तुला खाणार आहे. तू फसलास आणि मासेही फसली आणि तूही फसलास. दुष्काळ येणार नाही काही नाही. माझी पोट भरण्याची पंचायत झाली होती म्हणून मी युक्ती केली ही. तुम्ही मला काय तसंच खाऊन दिलं असतं का? असं म्हणल्यावर खेकड्याने कडकचून बगळ्याच्या मानेचा चावा घेतला. बगळ्याची मान पिरगळून एकीकडं पडली आणि शरीर एकीकडं पडलं. म्हणून बगळ्याला अद्दल चांगली घडली. शक्तीपेक्षा युक्ती बगळ्यानं लढवली, पण त्याच्याही पेक्षा खेकड्यानं आपल्या बुद्धिचातुर्यानं बगळे दादाची युक्ती हटवली, खोटी पाडली युक्ती. म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ही panchtantra तली गोष्ट आहे. ताकद जरी नसली आपल्याला तरी डोक्याची बुद्धीची बुद्धिचातुर्य पाहिजे. आपण जरी दुर्बल असलो तर बुद्धी आपली सक्षम असली कुठली अशक्य गोष्ट शक्य होती.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.